विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असा का ते निर्माण होतो आहे मला अजून काही लक्षात नाही येत नाही असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होतं आहे जाणार आहे कमी होणार आहे हा रायजपौर का उभा राहतो हेच मला कळत नाही खरं मला पहिल्यापासून हीच भूमिका स्पष्ट करायची आहे की स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी ती भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ही प्रक्रिया पूर्ण करतो आणि त्यामुळे विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असा का ते निर्माण होतोय मला अजून काही लक्षात नाही येत नाही असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होत आहे जाणार आहे कमी होणार आहे हा रायचं पौरत का उभं राहतो मला कळत नाही खरं म्हणजे मान्य भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलंय ठीक आहे काही गैरसद्ध त्यांनी केलं असेल त्यांनी मला कल्पना नाही परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी तर कधी असं मला जाणवलं नाही की आपण ओबीसीबद्दल कधी मराठा असं काही प्रश्न निर्माण झालेला आहे सगळे एकत्रच राहतात मग मला वाटतं आता तर जवळजवळ पाच रिट पिटिशन दाखल झाले आहे मान्य उच्च न्यायालयामध्ये एक जनित्याची याचिका दाखल झालेली आहे सर्वोच्च न्यायालयात एक दाखल जनित्याची काय दाखल झालेली आहे त्यामुळे त्याच्यावर आता अधिक भाष्य करणं कारण काही भाष्य केलं तर त्याचा कोर्टाच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो कधी कंटेम्प्ट होऊ शकतो पण छोटी न्यायालयीन प्रक्रिया ती चालू राहील त्याला न्यायालयीन प्रक्रिया काय आपण थांबू शकत नाही तिथे आपली प्रत्येक आपली भूमिका मांडणारच आहे परंतु पुरोगमी महाराष्ट्रामध्ये इतक्या वर्षामध्ये सगळी ज्यावेळी समाजाची माणसं एकत्र राहतात निवडणूक एकत्र लढतात सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण करताना मग तू गणपती गणेश चतुर्थीचा कार्यक्रम असेल दसरा होऊन गेला आहे आता दिवाळी साजरी करतोय आता दिवाळी साजरी करताना असं सा कधी होतं का आपण की आता ओबीसीची दिवाळी आहे मराठाची दिवाळी आहे असं होत नाही कधी ही सगळ्या कधी अशी समाजाच्या समाजाचा सण म्हणून कधी साजरा होत नाही सगळ्या महापुरुषांचे सणसुद्धा आपण जयंती पुण्यतिथी आपण एकत्र साजरी करतो ही ते का निर्माण होते कारण निर्माण करण्याचा का प्रयत्न होतो आहे हा खरं मला माझ्यासमोर माझ्यासमोर नेहमी हा प्रश्न आहे